शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय!
आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
स्वराज्य संकल्पक शहाजी राजेंचा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की शाहू फुले आंबेडकरांचा जय जिजाऊ!
विजय असो! विजय असो! जय! जय! विजय असो! जय शिवराय!
जय जिजाऊ!
जय शिवराय!
मशाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे ज्यांनी हत्या केली त्या आरोपींना लवकरात लवकर फाशी व्हावी व त्या आरोपींना जे पाठीशी घालणारे मंत्री आहेत, त्यांना बी लवकरात लवकर राजीनामा घेऊन त्यांना बी याच्यात सह आरोपी करावे अशी सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने विनंती करतो व उद्या बुधवार दिनांक 5 रोजी कडकडीत कर्जत शहर बंद राहील याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी अशी सकल मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो.
सर्व शिवप्रेमींना माझा सस्नेह जय जिजाऊ. 2 ते 2.5 महिन्यापूर्वी जी महाराष्ट्राला हादरून सोडणारी जी मस्साजोग संतोष देशमुख यांची हत्या आहे, त्या हत्येचे पडसाद महाराष्ट्रभर पसरलेले असताना देखील आरोपींना आजतागायत प्रमुख जो आंधळे आरोपी आहे त्याला आजतागायत अटक झालेली नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. आपण नेहमीच प्रशासनाला शाबासकीची, त्यांच्या चांगल्या कार्याची शाबासकी थाप देत असतो, परंतु आज ह्या जे काय हत्याकांड झालेलं आहे या हत्याकांडामागे राजकीय सपोर्ट असल्याचं आज काल निदर्शनात आलं आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस फोटो क्लिप हे कोर्टामध्ये प्रसारित केले गेले त्यावेळेस खरंच हृदय पिळकटून टाकणारी ही घटना ही कशी करू वाटली या निर्दयी लोकांना, याचा सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. परंतु या प्रकरणामध्ये जर का आंधळे अटक केला तर या प्रकरणामध्ये डायरेक्ट धनंजयजी मुंडे यांचा सहभाग असावा अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सर्वच महाराष्ट्रभरातून एक तीव्र नाराजी प्रशासनावरती व्यक्त केली जात आहे. या नाराजीच्या माध्यमातून आरोपींना अनेक अटक झालेली नाही, तसेच धनंजय मुंडे यांनी आज कुठंतरी राजीनामा देऊ करायचं मान्य केलेलं आहे, परंतु आमची त्याच्यावरती समाधान होत नाही. धनंजय मुंडेंना सुद्धा त्या प्रकरणामध्ये सहआरोपी केलं पाहिजे खऱ्या अर्थाने, तर कुठंतरी ह्या अशा घटनांना आळा बसेल, अन्यथा अशा घटना समाजात कोणत्याच जातीमध्ये किंवा धर्मामध्ये घडल्या नाही पाहिजे. यासाठी कर्जत तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने आज या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला होता. त्याच पद्धतीने जी मनुवादी अवलादी आहेत हे आपण सर्वजण पाहत आहोत की गेले अनेक दिवस झालं महापुरुषांच्या बदनामी करण्याचं काम एक विशिष्ट जात करत आहे. मी विशिष्ट जात म्हणेन कारण की आजपर्यंत ते व्यक्तींनी सोडून कोणत्याच महापुरुषाचा अपमान केलेला नाही, हे सुद्धा वेळोवेळी आपण सर्वांनी प्रसारमाध्यमाच्या माध्यमात पाहिलेलं आहे. त्या प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, यांच्यावरसुद्धा देशद्रोहाचा गुन्हा या प्रशासनाने किंवा सरकारने करावा अशी सकल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या वतीने आम्ही विनंती करतो आणि सर्व व्यापारी बांधवांना आवाहन करेन की ही तुमचं आमचं कुणाचं व्यक्तिगत जातीचं आंदोलन नसून हे उद्या सर्वांवर ही वेळ येऊ नये यासाठी जर का आपण आजच जर का याच्या निषेधार्थ उतरलो नाही तर पुढचं भवितव्य धोक्याचं आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या बंदमध्ये सर्व व्यापारी बांधवांनी सामील होऊन त्याचं निदर्शन नोंदवावे अशी मी सकल मराठा समाजाच्या वतीने कर्जत तालुका शहर तसेच अखंड महाराष्ट्राच्या वतीने आवाहन करतो की उद्या कर्जत हे कडकडीत बंद राहील.
निर्घृण अशी हत्या, त्याबाबत काही आरोपींना पोलिसांनी अटक केली, परंतु त्यापैकी प्रमुख एक आरोपी असलेला कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. तसंच काल SITच्या माध्यमातून कोर्टामध्ये चार्जशीट पाठवण्यात आलं आणि त्या चार्जशीटमध्ये जे काही संतोष भैया देशमुखांची हत्या करताना जे काही त्यांनी व्हिडिओ काढले होते त्यामधून प्रमुख आरोपी असलेला वाल्मिक कराड यांना त्या आरोपींनी व्हिडिओ कॉल केलेला होता. त्या माध्यमातून ते रेकॉर्डिंग मिळून पोलिसांनी ते फोटो आणि ते व्हिडिओ शूटिंग कोर्टामध्ये दाखल केलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते फोटो प्रचंडपणे व्हायरल झाले आणि माणूस असणाऱ्या किंवा एक माणसाचं हृदय असणाऱ्या कोणालाही पिळवटून टाकेल अशा पद्धतीने तो खून केल्याचं समोर आलेला आहे. आपण जर संपूर्णपणे जर पाहिलं तर आपल्यासमोर फक्त त्या फोटोची झेरॉक्स, ब्लॅक अँड व्हाईटच फोटो सगळीकडे व्हायरल झालेत. तसं जर पाहिलं तर कोर्टामध्ये ते कलर फोटो आणि कलर व्हिडिओ शूटिंग आहे, ती काही दिवसात समोर येईल. परंतु अत्यंत निर्दयीपणे असा हा गुन्हा त्यांनी केलेला आहे आणि त्याला पाठबळ असणारे शासनात सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे आणि त्याचा जवळचा हस्तक वाल्मिक कराड, त्याचबरोबर यामध्ये आणखी जे कोणी व्यक्ती दोषी असतील त्या दोषींना लवकरात लवकर अटक करून या सर्व आरोपींना लवकरात.